नमस्कार. अग्नी म्हणजे आपल्या शरीरातली पचनशक्ती. अर्थातच आपण खाल्लेल्या अन्नाचा सारभाग आणि मलभाग असं विवेचन करणारी, हे वेगवेगळं करणारी जी शक्ती असते ती म्हणजे पचनशक्ती. पचनशक्ती ही प्रत्येकाची वेगवेगळी असते आणि आपल्याला जर आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी आपली पचनशक्ती कशी आहे हे आपल्याला माहिती असणं खूप महत्त्वाचं असतं. याबरोबरच जर तुम्ही वजन वाढवण्याचा किंवा वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमची पचनशक्ती कशी आहे हे नक्की माहिती असायला लागतं. त्यानुसार तुम्हाला तुमचा डाएट प्लॅन किंवा कोणते पदार्थ खाण्यात घ्यायचेत कोणते घ्यायचे नाहीत हे ठरवता येतं. आयुर्वेदाने पचनशक्तीचे अर्थात अग्नीचे चार प्रकार सांगितले. samagni, vishamagni, मंदाग्नी आणि तीक्ष्णाग्नी. samagni याचा अर्थ पथ्याचं खाल्लेलं असताना ते पचण्यासाठी ज्याच्यामुळे त्रास होत नाही, जे व्यवस्थित काहीही त्रास न देता, म्हणजे जेवणानंतर सुस्ती येणं, पोटात गॅस होणं, मळमळल्यासारखं होणं, अस्वस्थ वाटणं, यापैकी काहीही त्रास न होता व्यवस्थित जर पचत असेल तर त्याला samagni असं म्हणतात. पर-, परंतु जर अपथ्याचं सेवन झालं, अर्थात ज्या पदार्थांनी आपल्याला त्रास होतो, जे पदार्थ शरीरातले दोष वाढवणारे असतात, अशा पदार्थ, पदार्थांचं जर सेवन झालं असेल तर ते पचवण्यासाठी समाग्नीला सुद्धा त्रास होतो. म्हणजे जर, अ, शरीरातलं पित्त वाढवणारे पदार्थ खाण्यात आले, अर्थात तिखट, मसालेदार, थोडे आंबट असे पदार्थ जर खाण्यात आले तर samagni ते पचवताना पित्त वाढल्याची लक्षणं क्रिएट करतो, पित्त वाढल्याची लक्षणं दाखवतो. म्हणजेच खाल्लेलं पचताना पोटात छातीत गरम वाटणं, मळमळल्यासारखं होणं, थोडीशी आग होणं, अ, उलटी होतीये की काय असं वाटणं, अशी लक्षणं samagni असताना सुद्धा दिसतात. samagni याचा अर्थ काहीही खाल्लेलं छान पचवून टाकतो असा नसून व्यवस्थित आहाराचे नियम पाळून जर खाल्लेलं असेल तर ते व्यवस्थित पचवतो असा असतो तो samagni. पुढचा प्रकार आहे तो म्हणजे vishamagni. vishamagni या प्रकारामध्ये खाल्लेलं कधी नीट पचतं, कधी नीट पचत नाही. अर्थात अग्नी म्हणजे पचनशक्ती याचा स्वभाव विषम, ज्याला फारसा काही नियम लावता येत नाही असा असतो. कधीतरी व्यवस्थित पथ्याचं खाल्लेलं सुद्धा पचताना त्रास होतो, तर कधीतरी थोडेसे जड पचायला त्रासदायक पदार्थ खाल्ले तरी सुद्धा नीट पचतात. कधी भूक व्यवस्थित लागते, कधी भूक व्यवस्थित लागत नाही, असा ज्याचा काही नियम लाग-, अ, सांगता येत नाही असा असतो तो म्हणजे vishamagni. जनरली जी वातप्रकृतीची मंडळी असतात किंवा ज्यांच्या शरीरामध्ये वातदोषाचं थोडं प्राधान्य असतं, जास्त प्रमाणात वातदोष असतो, त्यांच्यामध्ये vishamagni दिसून येतो.
मंदाग्नी याचा अर्थ जो अग्नी, जी पचनशक्ती अन्न पचवायला भरपूर वेळ लावते, निवांत वेळ लावून अन्न पचवते, तो असतो मंदाग्नी. जसं मी आत्ता सांगितलं की भुके एवढं जर खाल्लं असेल तर ते तीन साडेतीन तासात व्यवस्थित पचलं पाहिजे. जर तसं नाही नसेल होत, जर भुके एवढंच खाल्लेलं पण ते पचायला निवांत पाच सहा तास लागत असतील किंवा त्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर असं समजावं की हा मंदाग्नी आहे. जनरली कफ प्रकृतीच्या लोकांचा हा मंदाग्नी असतो आणि या लोकांना जर हलकं जरी खाल्लं, म्हणजे पचायला हलकं असणारे पदार्थ जरी खाल्ले तरी ते पचायला वेळ लागतो आणि जड असणारे पदार्थ खाल्ले तर तर खूपच वेळ लागतो. कदाचित पुढच्या वेळेची भूक त्यांना लागतही नाही. म्हणजे दुपारच्या जेवणासाठी जर जड पदार्थ खाल्ले तर रात्रीचं जेवण त्यांना स्किप करावं असं वाटतं, रात्री काहीही खाऊ नये असं वाटतं. असा जो असतो तो म्हणजे मंदाग्नी. याच्या पुढचा प्रकार आहे तो म्हणजे तीक्ष्णाग्नी. तीक्ष्णाग्नी याचा अर्थ ज्यांची पचनशक्ती खूप जास्त असते, जे लोक खाल्लेलं पटकन पचवून टाकतात आणि परत त्यांना भूक लागते. म्हणजे अगदी पचायला जड असणारे पदार्थ जरी या मंडळींनी खाल्ले तरी थोड्या वेळात परत मला भूक लागली आहे असं ज्या लोकांना वाटतं त्यांचा असतो तो तीक्ष्णाग्नी. जेव्हा आपल्याला जेवढी भूक आहे तेवढं जर आपण अन्न खाल्लं तर ते साधारण तीन ते साडेतीन तासात काहीही त्रास न देता पचावं असं अपेक्षित असतं. पण याच्यापेक्षा कमी वेळात जर ते पचत असेल आणि परत तीव्रतेने भूक लागत असेल, परत कडकडीत भूक लागत असेल तर असं समजावं की हा तीक्ष्णाग्नी आहे. जनरली पित्त प्रकृतीची जी लोकं असतात त्यांचा अग्नी हा तीक्ष्ण असतो किंवा ज्यांच्यात पित्ताचं प्राधान्य असतं, प्रकृतीमुळे नाही तर काही दुसऱ्या कारणामुळे, त्यांच्यात सुद्धा तात्पुरत्या काळासाठी, थोड्या काळासाठी वारंवार आपल्याला भूक लागते असं दिसून येतं. याच्यात अजून एक छोटीशी गोष्ट सांगते. बरेचदा आपल्याला खोटी भूक लागते असं आपल्याला वाटतं, म्हणजे भूक लागल्याची संवेदना असते पण आपण नुकतंच खाल्लेलं असतं, पोट जड असतं, पोट नको म्हणत असतं पण जिव्हा अर्थात आपली जीभ काहीतरी हवं असं म्हणत असते. ही जी खोटी भूक असते याच्याबद्दल जर तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये तसं नक्की सांगा. मी पुढचा व्हिडिओ या छोट्या भुकेसाठी नक्की करीन.